नमस्कार मंडळी मी अमर गावंडे आज आपण पाहणार आहोत ऍग्री पॉवर टोकन यंत्र यामध्ये आपण कापूस टोकन करून दाखवणार आहोत इथे पहा तुम्ही आपण यामध्ये बियाणं टाकलेलं आहे आता सर्वात पहिले आपण हे जी ट्रायल घेणार आहोत हे डांबर रोडवर घेणार आहोत डांबर रोडवर कशासाठी तर जे काही बियाणं पडणार आहे ते डायरेक्ट आपल्याला दिसेल कारण जर आपण डायरेक्ट शेतामध्ये जर टोकन केलं तर जे काही बियाणं मातीमध्ये जाईल आपल्याला दिसणार नाही त्यामुळे आपण हे डांबर रोडवर आधी ट्रायल घेणार आहोत

अशा प्रकारे आपण टोकन करू शकतो इथं कशा प्रकारे इथं आपलं कपाशीचं जे बियाणं आहे ज्याला आपण सरकी म्हणतो पहा सारख्या अंतरामध्ये पडलेलं आहे आता हे जे अंतर आहे तुम्हाला जवळ वाटत असेल कारण आपल्या मशीनची सेटिंग जी आहे साडेपाच इंचावर सध्या तुम्हाला इकडे दाखवतो आपल्या मशीनची जी सेटिंग केलेली आहे सध्या ती हे इकडे दाखव कॅमेरा थोडा आता ही दोन दातं यामधलं जे साडेपाच इंच आहे यामधलं अंतर आपण वाळवू शकू सुद्धा शकतो फक्त यापेक्षा कमी नाही करता येणार ना। यानंतर आपण जर हे हे दात जर बंद केला तर या दोन दातामधलं अंतर येईल अकरा इंच पुन्हा हे दोन दातं जर बंद केले तर यामधलं अंतर येईल साडेसोळा इंच अशा प्रकारे आपण अंतर वाढू शकतो किंवा तुम्हाला अकरा इंच न करता त्यापेक्षा थोडं कमी अंतर करायचं असेल तर या मधा या दोन दाताच्या मधामध्ये बसणारं एक पेसर आहे त्यामध्ये आपण ते जर पेसर बसवलं तर अकरा इंचापेक्षा सुद्धा कमी अंतर आपल्याला करता येईल आता मेन फील्डमध्ये आपण याची ट्रायल घेऊ पाहूया तिथं कशाप्रकारे टोकन मिळते पहा आता आपण फील्डमध्ये आले ना आता हे पाहू हे हे एक... आ... कसं असतं आपलं नागरून वाकरून असतं त्यामुळे पहा ते आपण ज्या वेळेस इथं मशीनचा दात लागला पाहू द्या डायरेक्ट मशीनचा दात कुठं गेलेला आहे जमिनीमध्ये आता या याचं दाताचं अंतर आहे तीन इंच म्हणजे अडीच इंच आहे अडीच इंच आतमध्ये गेला आता ज्या वेळेस आपण लोक टू मशीनला तुम्ही पाच समोर पाहू शकता प्रत्येक दात हे पूर्ण मातीमध्ये चाललेलं आहे आणि माझ्या मागे पाहतो मग कुठेच आता इथे तुम्हाला बियाणं जे आहे कुठेच उघडं दिसणार नाही कारण आता हे अडीच इंचापर्यंत आतमध्ये चाललेला आहे ठीक आहे पा आता इथं आपण पाहूया हे पोंगे इथं सारखे दे। दिले ठीक आहे आता हे डायरेक्ट अडीच इंचापर्यंत आतमध्ये जाते त्यामुळे एक्झॅक्ट बियाणं कुठं पडलं हे आपल्याला माहित नाही राहत कारण बियाणे सेज खूप लहान असते जसं आपण डांबर रोडवर पाहिलं एकदम डायरेक्टवरच बियाण दिसत हे बा अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी आपलं बियाणं आपल्या मशीनमधून पडते आता हे मीडियम साईज आहे या बियाण्याची त्यामुळे एक एक बियाणं पडलेलं आहे जर यापेक्षा लहान बियाणं असेल तर कुठे कुठे दोन बिया पण पडू शकतात ठीक आहे अशा प्रकारे आपली मशीन काम करते तर इथे तुम्ही पाहू शकता यामध्ये जे कपाशीला जे रोलर चालतंय म्हणजे जे बियाणीचे साईज असेल त्या प्रकारचा रोलर आपण यामध्ये टाकलेलं आहे आता बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असतील त्यांना दुसरं काहीतरी पी पीक या मशीनने करायचं जसं हरभरा झाला तूर झालं सोयाबीन झालं तपा असे वेगवेगळ्या प्रकारचे रोलर आपण मशीनसोबत देतो आता दोन चार रोलर इथं दाखवले आहे मी तुम्हाला प्रत्येक रोलचे जे बियाणी साईज आहे तर लहान मोठी आहे तर असे आपण तेरा प्रकारचे रोलर या मशीनसोबत देतो त्यामुळे कुठलंही जरी बियाणं असेल तर तुम्ही या मशीनने टोकन करू शकता फक्त एकदम लहान जे बियाणं असते कांदा झालं मोहरी झालं तीळ झालं तेच फक्त या मशीनने चालत नाही त्यासाठी आपली एक दुसरी मशीन आहे ते तुम्ही घेऊ शकता पण कपाशीसारखं सोयाबीनसारखं तुरीसारखं सर्व प्रकारचं बियाणं या मशीन आपण टोकन करू शकतो आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं हे असेल मी जर मशीन घेतली आणि जर कदाचित मला सेटिंग करता आली नाही तर काय करावं हो? तुम्ही निश्चिंत राहा जर तुम्ही एकदा मशीन आमच्याकडून घेतली तर तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करल्या क के केल्या जाईल आणि तुमच्या काही जरी समस्या असतील तो त्या समस्य आमी तो तर त्या समस्येबद्दल आम्ही तुम्हाला व्हिडिओ पाठवू डायरेक्ट आमच्या माणसाशी तुमचं बोलणं पण होईल तर काही जरी प्रॉब्लेम असेल ते तुमचं सॉल्व्ह करण्यात येईल तर अशा प्रकारची ही आपली ॲग्री पॉवरची टोकन यंत्र आहे मॅन्युअल सीडर आहे जर हे मशीन तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही आमच्या नंबरला कॉल करून हे ऑर्डर करू शकता किंवा ॲग्री पॉवर डॉट स्टोअवर वेबसाईटला जाऊनसुद्धा ऑर्डर करू शकता तुम्हाला मशीन घरपोच मिळेल सहा हजार सहाशे रुपये मशीनची किंमत आहे धन्यवाद